हां, करा चालू.
नमस्कार. आज आपण पत्रकार आलात त्याबद्दल आपला धन्यवाद. मूळ विषय, ग्रामपंचायत शिवथर यांनी काल जिल्हाधिकारी आणि नगर भूमापन अधिकारी यांना जी पत्रकं दिले आणि ग्रामस्थांच्या दिशाभूल करण्याचा जो प्रयत्न केला प्रयत्न केला त्याचा छोटासा खुलासा म्हणून आज ही पत्रकार परिषद घेत आहोत. या पत्रकार परिषदेचे हे दोन हे आहेत ते तुम्हाला दिलेले आहेत. आता मूळ विषय सुरुवात करतो. मूळ विषय त्यांनी पत्र म्हणजे त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिल्याप्रमाणे की किरण विष्णू साबळे, संदीप विष्णू साबळे हे गावच्या विकास कामात अडथळा निर्माण करतात. आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ग्रामपंचायत शिवथर व त्यांचे पदाधिकारी, विविध संस्थेचे पदाधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी आजपर्यंत संदीप विष्णू साबळे, किरण विष्णू साबळे व इतर आमच्याबरोबर जे काम करतात त्यांनी आजपर्यंत कोणत्या विकास कामांना विरोध केला त्याचा कृपया खुलासा करावा, यासाठी आपण इथं आलो. मुद्दा क्रमांक 1, त्यांनी दिलेलं आहे की जिल्हाधिकाऱ्यांना की मोजणी करण्यास त्यांनी हरकत दिलेली आहे आणि बाकीचे कागदपत्र जोडलेले आहेत. हा त्याचा खुलासा आहे. दिनांक 2/9/2025 रोजी आपण जिल्हाधिकारी, पोलीस निरीक्षक आणि बाकीचे सर्व पंचायत समितीचे अध्यक्ष त्यांना आपली तक्रार दिलेली आहे. आपण तक्रारीत काय म्हटलंय, महालक्ष्मी मंदिर हे सार्वजनिक मंदिर आहे आणि हे मंदिर उतरवताना जी कायद्याने जी प्रोव्हिजन दिली त्यानुसार त्यांनी मंदिर उतरवलं पाहिजे होतं, पण तसं न करता स्वतःच्या बळाचा वापर करून म्हणा किंवा राजकीय दृष्ट्या राजकीय शक्तींचा वापर करून ते मंदिर पाडण्यात आलं. आपण या पत्रात बघा, आपण जी पहिली ग्रामसभा घेतली त्या ग्रामसभेत किरण विष्णू साबळे यांनी त्यांना स्पष्ट सांगितलेले की सदरची जागा मोजणी करून सगळे कागदपत्र व्यवस्थितरित्या हे करून ती जागा त्याच्यानंतर त्यांनी ते मंदिर पाडायचं होतं आणि त्याच्यावर त्याची विल्हेवाट लावायची होती, पण तसं त्यांनी केलं नव्हतं. त्याच्यानंतर त्यांनी आम्ही पोलीस स्टेशननी काय कारवाई केली, काय चौकशी केली, त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला माहितीचा अधिकार दिला. पोलीस स्टेशननी त्या माहितीच्या अधिकारात उत्तर दिलं नाही म्हणून त्यांच्यावर आम्ही हा तिसरा अपील अर्ज हे केलेलं आहे. अपिलात त्यांनी सांगितलं की सदर अपील आता 28 तारखेला आहे असं त्यांनी बोलवलंय 28 तारखेला. आता ह्या जागेत स्पष्ट लिहिले इतर हक्कात भिकू रामा गुरव हे इतर हक्कात मालक म्हणून. आता मला सांगा, ग्रामपंचायतीला अधिकार आहे का? ग्रामपंचायतीला अधिकार आहे का मंदिर उतरवायचा किंवा काही करायचा? त्यांनी नगर भूमापनला पत्र दिले की आम्ही खाली सह्या करणार 200, 150, 200 जण. आम्ही या पत्राद्वारे तुम्हाला विनंती करतो की आम्ही पैसे भरलेले आणि ही मोजणी करावी. माननीय नगर भूमापन अधिकारी यांना ह्या प्रकरणात मोजणी करता येते का? ही जागा मूळ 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 तिचा जो सिटी सर्वे नंबर आहे 1043, ती जागा आहे भिकू रामा, ती जागा मूळ आहे लक्ष्मीदेवी मंदिर यांची आणि इतर हक्कात नाव आहे भिकू रामा गुरव यांची, बरोबर. आणि भिकू रामा गुरव हे आता सध्या मयत आहे. त्याच्यानंतर त्या नगर भूमापन अधिकारी यांनी पैसे भरून घेतले. हे कशाच्या आधारावर घेतले किंवा त्यांना अधिकार आहेत का त्या जागा, ती जागा मोजणी करण्याचे? ते जर ते त्यांना अधिकार असतील नगर भूमापन अधिकारी यांना की इतर हक्कात असलेली व्यक्ती भिकू रामा गुरव हे मयत असताना त्यांच्या जागेची मोजणी ग्रामपंचायतीच्या मार्फत पैसे भरून घ्यायची व मोजणी करायची, तर त्यांनी तसं सांगावं किंवा त्यांनी तशी करावी, या पत्रात आम्ही तसं स्पष्ट म्हटलेलं आहे. दुसऱ्या आता विषय झाला मोजणी करायचा. गावानी ग्रामसभेत ठरवलेलं असताना की सदरची जागा ही नगर भूमापन अधिकारी म्हणजे सरकारी मोजणी अंतर्गत झाली पाहिजे, असं असताना हे खाजगी मर्जीतले व्यक्ती आणून ती मोजणी करायचा अट्टहास धरत होते. ती काय आम्ही मोजणी होऊन दिली नाही. बरं, हा सगळा खेळ जो चाललाय ना तो त्यांच्या स्वतःच्या गाड्या पार्किंग करणे किंवा स्वतःच्या चैनीसाठी स्वतःच्या स्वार्थासाठी जागा वापरणे याच्यासाठी चाललेला होता. ही जागा सार्वजनिक जागा असताना ग्रामपंचायतीच्या नावावर लागली तो तो विषय वेगळा आहे. ग्रामपंचायतीला अधिकार आहेत का की बाबा ती जागा मोजून घ्यायची? एवढं एवढं सर्व असताना खोटं नाटक करून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिले की हे प्रत्येक कामात प्रत्येक कामात अडथळा निर्माण करतात. ग्रामपंचायत शिवथर यांना या पत्रकार परिषदेद्वारे विनंती आहे, त्यांनी स्पष्ट किंवा कोणत्या कामात किंवा कोणत्या शासकीय कामात अडथळा निर्माण केला त्यांनी दाखवावं, अन्यथा पुढील कारवाईसाठी जे त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिले त्याच पत्राचा धागा घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना आमच्या वतीने आम्ही सांगतो की त्या पत्राच्यावर कारवाई करा. त्यांनी जे पत्र दिले त्या पत्रावर कारवाई करा. जर आम्ही दोषी असलो तर आमच्यावर कारवाई करा, किंवा ते दोषी असतील तर त्यांच्यावर काय कारवाई करणार हे जिल्हाधिकाऱ्यांना ह्या पत्रकार परिषदेद्वारे स्पष्ट निवेदन. बस एवढंच सांगणं होतं. तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असेल तर विचारा.
जागा कोणाच्या मालकीची?
त्याच्यात असं म्हणलं,
जागा ही सिटी
जागा मालक कोण आहे देवळाची?
जागा माझा भिकूरामा बरोबर.
मग आता ग्रामपंचायत तुम्ही म्हणता.
हा, ग्रामपंचायत ही मालक स्वतः आहे असं भासवून ही नगर भूमापन अधिकारी यांना मोजणीसाठी हे करतात आणि तसा ठराव
ग्रामपंचायतीच्या मालकीची नाही जागा ती.
नाही नाही
ती नाही, सार्वजनिक जागा आहे.
सार्वजनिक म्हणजे?
सार्वजनिक त्याचा सिटी सर्वे हा वेगळा आहे.
सिटी सेवा वेगळा आहे आणि ग्रामपंचायत नोंद वेगळी.
ग्रामपंचायतीला ग्रामपंचायतीची हा त्यांचा त्या महालक्ष्मी मंदिर जागेचा हा उतारा आहे.
आहे.
हा उतारा आहे. त्या उतारावर बघा, श्री लक्ष्मी देवीचे मंदिर आणि इतर हक्कात पूजा अर्चा करण्यासाठी भिकूरामा गुरव यांचं नाव नोंद. ते भिकूरामा गुरव हे सध्या मयत आहे.
त्याच्यात म्हटलं की गावगुंड. गावगुंड म्हणजे नेमकं काय आहे, आम्हाला नाही कळलं.
आम्हाला पण काय कळलं नाही, गावगुंड म्हणजे काय ते त्यांनी स्पष्ट करावं. कोणत्या कशात गुंडगिरी केली आहे. जर आम्हाला काय म्हणायचंय, आम्ही हा ठराव झालेला आहे, हा ठराव झालेला आहे. हा कुठला ठराव आहे की बाबा महालक्ष्मी देवीचं मंदिर करायचंय, कशा पद्धतीत करायचंय आणि काय केलं पाहिजे, तो रीतसर ठराव आहे. त्यांनी नंतर हा तो ठराव आहे, बरोबर. त्याच्यानंतर त्यांनी खोटा, माझा स्पष्ट आरोप आहे आणि हा खोटा खोटा म्हणजे खोट्या ग्रामसभेचं हे दाखवलं. आणि जे जे अध्यक्ष आहेत सूर्यकांत किसन साबळे यांना मी आज सकाळी त्यांना विचारलं की हा तुमच्या अध्यक्षतेखाली झालेला विषय महालक्ष्मी देवी मंदिराचा विषय झाला होता का? त्यांनी स्पष्ट सांगितलं तो चुकीचा विषय आहे केलं की ते चुकीचं झालं.
आम्ही स्पष्ट म्हणजे स्पष्ट म्हणजे स्पष्ट आम्ही ग्रामसभेत ठराव घेतलेला आहे. ग्रामसभेच्या ठरावाची परत तुमच्याकडे दिलेली आहे. ग्रामसभेत ठराव काय झालाय की सदर सदर जागेची शासकीय मोजणी करावी आणि तदनंतर कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर ते जमीन शासकीय पद्धतीने पाडावे. म्हणजेच काय करावं की त्याची ते मंदिर उतरवताना तलाठी पाहिजे, ग्रामसेवक पाहिजे, पोलीस पाटील पाहिजे. तिथं काय ते त्या देवीच्या देवीच्या काय म्हणजे गळ्यात काय त्यांचे दागिने काय त्या देवाच्या काही गोष्टी आहेत, त्या मौल्यवान गोष्टी आहेत, किती आहेत, काय आहेत, त्याचा पंचनामा करायला पाहिजे. त्याचा पंचनामा न करता ते मंदिर भुईसपाट केलेलं आहे. त्यांना अधिकार कोणी दिला?
त्याचा तुमच्या म्हणण्याप्रमाणे गावगुंड, गावगुंड साहेब तुला म्हणतात, गावगुंड ही आहेच प्रवृत्ती. जो उपसरपंच आहे शिवथर गावचा, पहिले 5 वर्ष त्यांनी केले, आता ह्या दुसऱ्यांदा आहे हा उपसरपंच. हा उपसरपंच हा खाजगी माणूस आहे मोजणी करायला, तो त्याच्या तोंडाने सांगत. म्हणजे हे काम आम्ही पूर्ण काढलं. म्हणजे आपण ठरवलं काय, ठराव काय सांगितलं होतं आम्ही की तुम्ही सरकारी मोजणी करा. सरकारी मोजणी तुम्ही केलीच नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी मायकवर पुकारलं तुम्ही, म्हणून आम्ही त्या स्थळ पाहण्यासाठी गेलो. तर तिथं आम्हाला निदर्शनास आलं की ही उपसरपंच दोन दोन बाऱ्या दोन पंचवार्षिक सोडून सुद्धा आता हा तोच उद्या करतोय. म्हणजे ह्याचा अर्थ हा उपसरपंच आहे, त्या उपसरपंचानं हा विषय मोडून काढला. म्हणून आम्ही त्याला म्हणलं, विचारलं, बाबा तू खाजगी मोजणी सांगायची होती तर तू ग्रामपंचायतला कुठून सांगायचं होतं? ही मोजणी ग्रामपंचायतीने त्यांच्या माहितीसाठी मागितलेली आहे, ही गावासाठी मागितलेली नाही. म्हणजे ही आम्ही चांगले काम करतोय. आम्ही त्यांना म्हणलं नाही की आम्ही तुमच्या कामाला आम्हाला काय अडचण नाही, आम्ही तुम्हाला मदत करू. पार्टी राजकारण बाकी हा विषय वेगळा आहे. मंदिर ही सर्वांचं सहानुभूतीचा विषय, चांगला विषय. आता हे मंदिर पाडल्यामुळे आमच्या भावना सगळ्या दुखावल्या गेल्या. म्हणजे ते मंदिर जे पाडलं, मंदिर पाडलं, त्या खांड पाडताना काहीतरी वस्तू सापडल्या. तिथे जे ट्रॅक्टर होते ते कुणाच्या परवानगीने आले होते? जे टेंडर काढलं होतं त्याला तहसीलदारांनी कलेक्टरने काय पत्र दिलं होतं का? असं काही नाही. म्हणजे या उपसरपंचाला आम्ही जो विरोध केला की काय ना बाबा, ही तू चुकीचं करतोयस, गावाची लोकांची दिशाभूल करतोय आणि तू खाजगी मोजणी करून तू सर्वासर्वा करून ही मंदिर बांधायचा प्लॅन आहे तुझा. त्यासाठी हा शब्द त्यांनी गावगुंड म्हणून असा वापरला. म्हणजे आम्ही जी करतो ही चुकीच आहे का?
व्यवस्थित बोला.
बोला.
तुम्ही काय बोलताय ते मला कळलं.
अण्णा बोला, अण्णा बोला तुम्ही.
शशिकांत चिंचले साहेबांचा काय हस्तक्षेप आहे का?
काय बोलताय तुम्हाला म्हणून कळलं ना.
शशिकांत चिंचले साहेबांचा हस्तक्षेप आहे का?
ते नाही सोडताय दिसतंच.
साहेबांचंच पत्र आहे, साहेबांचं फंड आहे. आम्ही काय सांगितलं, कुणी फंड आणा, आम्हाला काय अडचण नाही, फक्त सरकारी मोजणी करा आणि लिगली काय असेल ते डॉक्युमेंट करा द्या, काय अडचण नाही म्हणजे का आम्ही मदत करू.
आता नगर भूमापनला अर्ज केला की त्यांनी?
हा, केलाय.
कागदामध्ये
हा, म्हणजे ह्याची सत्ता आज पोतर ह्याची सत्ताच आहे. हा जो किरण किसनराव साबळे पाटील आहे, ह्याची गावा सत्ता आहे आणि ह्याचा पक्षात लय मोठा वट आहे. त्यामुळे हा ताकदीचा पक्षाचा सरकारचा बळ घेऊन आमच्या गुन्हा दाखल करतो. त्यामुळे ह्याच्यावर योग्य ती कारवाई शासनाने करावी. ह्याचा आम्ही
तिथं काही पत्र वगैरे दिले का पोलीस स्टेशनला? किरण साबळे पाटलावरती कारवाई करावी ती बघू जरा.
हा, केलंय ना. पुन्हा
किरण साबळे पाटलावर कारवाई करावी ती पत्र
नाही नाही नाही, आम्ही काय करतो, आम्ही का
अहो देणार आहे, मग जे देणार आहे तेवढं.
हनुमंतराव साबळे, मी पत्रकार बंधू भगिनींनो, मला एक दोन शब्द गावच्या वतीने बोलण्याचं संधी दिली त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. विषय असा आहे की शिवथर गावामध्ये महालक्ष्मी देवस्थान ही भिकुराम गुरव इतर अधिकारी त्यांचे नाव आहे. ग्रामसभा शिवथरमध्ये ज्यावेळेला ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेला मी स्वतः गावात लोक त्या ठिकाणी उपस्थित होती. तर त्यावेळेला मंदिर पाडण्यासंदर्भात व बांधण्यासंदर्भात विषय झाला. तर आम्ही त्यात काय म्हणलं की बाबा मंदिर बांधणे चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही सरकारी मोजणी करा. तर तिथं काय उपस्थित प्रश्न केला, कशाला सरकारी खाजगी, तर म्हणलं चालणार नाही, सरकारी मोजणी करा. असा तिथं ठराव झाला. ती जागा कोणाची नाव नाही ती बी बघा, अशा पद्धतीने ठराव झाला गेला. शनी सरकारी मोजणी न करता ती मंदिर बेकायदेशीर एका व्यक्तीने, म्हणजे त्याचं नाव आहे दत्तात्रय दिनकर साबळे, हा उपसरपंच आहे. देवालयाच्या शेजारी त्याचं स्वतःचं घर आहे, त्याच्या घराची नोंद आज तागायत नाही. तिथं एक मध्ये बोळ होतं, ती बोळसुद्धा ती बंद केलेली आहे. अशा पद्धतीत त्यांनी ती त्याची विल्हेवाट लावली. त्याच्यामध्ये काही सोनदान असेल, काय धन असेल, देवाची काय वस्तू असलेल्या त्या गायब केल्या. आता यांचं मत आहे असं की मंदिर 400 वर्षापूर्वीचं आहे. आता ह्याची नोंद पुरातत्व विभागाला आहे काही याची कल्पना नाही. आता ही मंदिरची दगडी, त्याचं सागवानी लाकूड, पत्रा, ह्याची सगळी पूर्ण यांनी विल्हेवाट लावली. अशा पद्धती झाल्यानंतर आम्ही माननीय जिल्हाधिकारी सातारा, उपकार्यकारी जिल्हा परिषद ग्रामपंचायत शाखा, गट विकास अधिकारी पंचायत समिती सातारा, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा आणि माननीय तालुका पोलीस सातारा यांना तक्रार दाखल केली की सदरचं मंदिर यांनी बेकायदेशीर पाडलेलं आहे, यांच्यावर रीतसर कारवाई करा. अशा पद्धतीत तक्रार केल्यानंतर तालुका पोलीस स्टेशनवर काय कारवाई केलेली नाही, पण शिवळ साहेबांचं आणि जिल्हा अधिकाऱ्यांचं पत्र गट विकास अधिकाऱ्यांचं आलं होतं, त्याच्यावरती चौकशी चालू आहे. तर अशा पद्धतीत कारवाई न केल्यामुळं केंद्रीय माहिती अधिकार 2005च्या अन्वये कोणती कारवाई केली, संदीप विष्णू साबळे यांनी माहिती अधिकार टाकला जोडपत्र खाली, तर त्यांनी पण सांगितलं की चौकशी चालू आहे आणि तुमचा माहिती अधिकार निकाल काढला. सदरचं पत्र ही चुकीच दिलं, त्यामुळे प्रथम अपील अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी सातारा शहर व ग्रामीण यांच्याकडं अपील दाखल केलं आणि त्यांना ते सातबारा उतारा जोडून दिला. त्या संदर्भातलं ते अपील लागलेलं आहे. अशी परिस्थिती असताना यांना कळलं की आपल्यावर त्याचा गुन्हा दाखल होईल, म्हणून त्यांनी खाजगी मोजणीचं प्रक्रिया राबवली आणि पुकारलं की खाजगी शासकीय मोजणी. आम्ही त्या जागेवर गेल्यानंतर त्यांना सांगितलं तुम्हाला ही मोजणी करता येणार नाही, खाजगी मोजणी आहे, त्यामुळे ती मोजणी तिथं थांबली आणि त्यांनी परत सरकारी मोजणीसाठी पैसे भरले. आता सरकारी मोजणीसाठी पैसे भरत असताना ह्याची मालकी ग्रामपंचायतीची नाही, ह्याची मालकी जी आहे ती महालक्ष्मी देवालय भिकू रामा गुरव. आता ती व्यक्ती जिवंत असो किंवा मृत्यू असो, हा देवळ पाडण्याचा परवानगी काढण्याचा अधिकार हा त्यांना आहे, हा अधिकार ग्रामपंचायतीला कोणाला नाही. तर यांनी अशी परिस्थिती असताना आम्ही त्यांना पत्र सरळ दिलं की मेहरबान कोर्टाचा असा आदेश आहे की देवस्थान जमिनीवरती इतर हक्कामध्ये त्याला अधिकार नाही आणि ती मिळकत वडिलोपार्जित नसल्यामुळं त्या मिळकतीमध्ये वारस बी कोण घेता येत नाही. तर हा वादाचा मुद्दा पडल्यामुळं त्यांना सांगितलं मेहरबान कोर्टाचा आदेश किंवा वरिष्ठ कोणाचा आदेश असल्याशिवाय तुम्हाला या जागेची मोजणी करता येणार नाही, कारण ही मालकी वैयक्तिक आहे, रामा भिकू रामा गुरवाची होती, त्यामुळे तुम्हाला ही मोजणी करता येणार नाही. एखादा वाद जर न्यायालयात प्रबीण असेल वादाचा तर कोर्ट त्याच्यावरती आदेश देतं की त्याची मोजणी करा आणि मोजणी केल्यानंतर निर्णय दिला जातो. त्यामुळे ह्या लोकांनी तिथं पत्र दिलं की त्याची मोजणी करा, ह्यांना अधिकारच नाही ना प्रश्न त्याचा. आणि त्यांनी जरी केली मोजणी तरी त्याला वरिष्ठ अधिकाऱ्याचं पत्र पाहिजे. अशा पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार दाखल केली की यांच्यावरती कारवाई करा. आमच्यावर कारवाई करताना शासकीय कामामध्ये अडथळा आणला. शासकीय कामामध्ये काय, ग्रामसेवकाला आम्ही उलटं बोललो, जिल्हाधिकाऱ्याच्या उद्धट भाषा केली, पोलीस स्टेशन कागदपत्रे हा विषय, त्यामुळे शासकीय अडथळा आणण्याचा विषय कुठला येत नाही. देवळ ही झालं पाहिजे, देवळ चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे ही आमची. पण सातबारा ग्रामपंचायतीचा वेगळा, सिटी सर्व्हेचा सातबारा वेगळा, अशी बाब असताना ही कशी प्रक्रिया होऊ शकते? म्हणजे यांनी पदाचा दुरुपयोग करून बेकायदेशीर एका व्यक्तीने देवळ पाडलेली, ग्रामपंचायत यात कोणी नव्हती, ती JCBच्या ट्रॅक्टरच्या साह्यानं ही देवळ पाडलं गेलं. आता ते काय म्हणतात की आमदार शशिकांत शिंदे यांनी तिथं 20 लाख रुपये टाकले. आता मला जसं मत आहे की 20 लाख रुपये त्यांनी टाकले, कुठे टाकले? नियोजन मंडळामध्ये आले पैसे जिल्हाधिकाऱ्याच्या का सार्वजनिक बांधकाम खात्यात आले? मग त्याचं जर सिटी सर्व्हेचा उतार नाही, टाउन प्लॅनिंगची परवानगी नाही, जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी नाही, कशा पद्धतीने ते पैसे पडू शकते? हे दिशाभूल करणारं काम आहे. ते नाव घेतात अजित पवारांचं, पालकमंत्र्यांचं, ह्यांची नावं कशाला घेतात? देवाचा विषय ना, राजकीय लोकांची नावं घ्यायची काही संबंध येत नाही.
आणि ते म्हणले आम्ही भैरोबाचं मंदिर बांधतोय, 2 कोटी रुपये त्याला आम्ही खर्च करणार आहे. ह्यांनी काय पैसे दिले? पूर्णतत्व विभागाला त्याची नोंद आहे, त्याची 54 साली काहीतरी त्याची ट्रस्टी झाली आहे. पण ट्रस्टी झाली, ट्रस्टी लोक सगळे मेलेत, त्यातली 2 लोक जिवंत आहेत. आता ते लोक जिवंत आहेत, मग हा ट्रस्टीचा ठराव कोणी घेतला? त्याचा बोर्ड नाही गावात, लोकांच्याकडून रकमा गोळा केल्या, त्याला पावत्या कुणाला दिल्या नाहीत, वहीच्या कागदावर रकमा गोळा केल्या. देवळ बांधताय चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही ती कायद्याची प्रश्न पूर्ण करताय का? त्या देवस्थानाला 9 एकर जमीन आहे, जमीन कोणाकडे? ती जमीन जिल्हाधिकाऱ्याकडे का वर्ग केली नाही ट्रस्टीला? हा प्रश्न आहे ना. मग तुम्ही या गोष्टी चोरून ठेवताय. तुम्ही काय म्हणताय, आम्ही गावात चांगलं केलं, करा की, आमचं काय विरोध आहे चांगलं करायला, आमचा काय विरोध आहे चांगलं करायला? हे म्हणतात की गावात तक्रार करत यांच्यावर गुन्हा दाखल नाही. आणि इंदिरा गांधीवर गुन्हा दाखल झाला, पंतप्रधानावर गुन्हा आहेत, सगळ्यांच्यावर आहेत. गुन्हा हा प्रश्न नाही. ज्या वेळेला न्यायालय त्याला दोषी ठरवतं, ज्याला दंड होतो, त्याला सजा होती, तो गुन्हेगार ठरतो, असा होत नाही. हे सरपंच बोलतात, मला सांगा, गावात कधी फिरलेत का? गावातल्या समस्या कधी बघितल्यात का? तर आमचं मत आहे कायदेपत्री तुम्ही पूर्तता करून कुठली गोष्ट केली पाहिजे. कुठल्या आमदाराचं, खासदाराचं, राजकीय लोकांचं काय नाव घ्यायचं यात विषय येत नाही.
नाही नाही, मंदिर मंदिर झालं पाहिजे, चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे.
पण शासकीय कागदपत्र क्लिअर करून झालं पाहिजे.
शासकीय कागदपत्र
आता मंदिर झालं तर असं वाद होणार, उद्या दवाखाना झाला तर कोणाची तरी सेवा होईल ना.
नाही होणार. असं गावात दवाखाना होणं, अंगणवाड्या होणं, अशा घटना बऱ्याच घडलेल्या आहेत. यासाठी आम्ही सर्वसामान्य जनतेनं आमच्या भावना दुखावल्या. ह्याच्या आधी सुद्धा 1984 साली भैरवनाथ मंदिर 3 थांबा तुम्ही, ही सुद्धा मंदिर आहे, ही सुद्धा मंदिर पाडण्यात आलं होतं. हिची डागडुजी आत्ता केली. ह्याचा अर्थ काय? तुम्ही म्हणताय तिथं दवाखाना झाला पाहिजे, पण मंदिर हे जागृत ठिकाण आहे, सगळ्यांचे तिथं त्या देवाप्रेम आहे. पण ह्या घटना घडल्या नाही पाहिजेत. म्हणजे त्या मंदिराची जमीन विकणे हा अधिकार कोणाला आहे? तिची ट्रस्ट आहे पहिली. 1984 साली त्या देवस्थानची ट्रस्ट झालेली आहे. तरी इतर हक्कात किरण बाळकृष्ण साबळे,
इथे आता का?
हां किरण बाळकृष्ण साबळे ही म्हणजे ती किरण पाटील पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य, कृषी अधिकारी, कृषी सभापती यांनी इतर हक्कात असून ती जमीन विकली, कुणाला पुनर्वसनाला गेली काय घेणं नाही आम्हाला त्याचं.
प्रेस मध्ये होतो, येतो
पण ही जो विषय झाला त्या विषयाला जर तिसरा हिस्सा देवस्थानाला तुम्ही अजून सुद्धा दिला नाही, बरं जमीन ट्रस्टला विकता येते का?
प्रेस कॉन्फरन्स झाली की करतो. हो हो, चालते चालते.
आणि तुम्ही भैरवनाथ देवस्थानला अख्ख्या गावातलं घरची 5-5 हजार रुपये काढले, त्या पैशाचा अजून हिशोब नाही दिला, त्याची पावती नाही दिली.
हो, जाहिरात जाहिरात होती ना. हां,
मग ह्याचा अर्थ तुम्हाला पैसे गोळा करायला कोणी सांगितलं?
चालेल चालेल.
म्हणजे गावगुंड आम्ही आहेत का ही लोक आहेत?
म्हणजे आम्ही बांधतोय ही रिस्क म्हणजे लिगली बांधतोय, कागदोपत्री बांधतोय, आमच्याकडे ती प्रूफ आहे. तुमच्याकडे काय असलं तर तुम्ही आम्हाला जाऊ शकता. बरं, आम्ही ग्रामसभेत विषय सुद्धा घेतलाय. उद्या परवाची ग्रामसभा शिवथर आमच्या त्या माझ्या 10 प्रश्न आहेत की मंदिर पाडताना परवानगी घेतली का, त्याचे पैसे कुणाच्या थ्रू घेतले तुम्ही, त्याचं पुरातत्व खाली नोंद आहे का? त्यांनी सांगितलं त्याची नोंद नाही, त्याची ट्रस्ट नाही. पण मी सांगतो माझ्याकडे 1984 सालचा दाखला आहे, हे नाव आहे, ही त्याचं उतार आहे, यात नाव आहे. आणि तुम्ही इतर हक्कात असून तुम्ही जमिनीचा व्यवहार केला. कसा केला जमिनीचा व्यवहार? म्हणजे भैरोबा देववरनं खाली आला का तुमच्यासाठी सही करायला? तुम्ही काय त्याचं पोरगं आहे का? असं काय नाही ना. म्हणजे ही जी काल जी 200-250 लोक होती ही माझ्या माहितीप्रमाणे गावगुंड हे आहेत आणि ह्यांचा मुकदम हा आहे. हा भैरवाची जमीन विकतो, देवळं सगळे पाडायला सांगतो. म्हणजे ह्याची सत्ता हा पोत्र ह्याची सत्ताच आहे. हा जो किरण किसनराव साबळे पाटील आहे ह्याची गावा सत्ता आहे आणि ह्याचा पक्षात लय मोठा वट आहे. त्यामुळे हा ताकदीचा पक्षाचा सरकारचा बळ घेऊन आमच्या गुन्हा दाखल करतो. त्यामुळे ह्याच्यावर योग्य ती कारवाई शासनाने करावी. ह्याचा आम्ही
तिथं काही पत्र वगैरे दिलंय का पोलीस स्टेशनला? किरण साबळे पाटलावरती कारवाई करावी ती बघू जरा.
हा दिलंय ना. कुणा?
किरण साबळे पाटलावर कारवाई करावी ती पत्र
नाही नाही नाही, ते आम्ही देणार की आम्ही का
आवाज देणार आहे, मग ते जे देणार आहे तेवढंच बोला ना. मीडियामध्ये बातमी छापून आली पाहिजे, तर तुम्ही जे दिले ते येणार छापून.
असं नाही ना विषय. विषय काय जमीन आहे, गावचा विषय आहे.
अहो काका, हे विषय तुमचा वेगळा आहे, हा विषय.
तुम्ही काय बोलला की किरण